सांगलीमध्ये आपल्याला माहिती आहे की तिथे संजय काका पाटील, भाजपचे विद्यमान खासदार, यांना तिकीट दिलं गेलेलं आहे. त्यांचं तिकीट कापलं जाईल अशी चर्चा होती, पण त्यांनाच तिकीट दिलं. त्यानंतर दुसरीकडे तिथे एक मोठा खेळ असा झाला की वसंतदादा पाटील यांचं घराणं वर्षानुवर्ष तिथे त्यांच्या घरातला उमेदवार हा लोकसभेला दिलेला असतो, तो अनेक वेळा निवडून देखील आला आहे. पण विशाल पाटीलांना यावेळी तिकीट नाकारण्यात आले. मागच्या वेळेस ते राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षाकडून तिथे लढले होते, यावेळी त्यांचं तिकीट कापलं आणि ऐनवेळी चंद्रहार पाटील जे कुस्तीपटू आहेत, डबल महाराष्ट्र केसरी आहेत, त्यांच्यासाठी शिवसेनेने ठाकरेंनी आग्रह धरला आणि तो आग्रह इतका धरला आहे की आता त्या आग्रहावरून काँग्रेस आणि शिवसेनेत थोडं ताणलेलं वातावरण दिसतंय. चंद्रहार पाटलांसाठी एवढा आग्रह का, हा प्रश्न सांगलीकरांना सुद्धा आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा आहे. पण त्यामुळेच विशाल पाटील मात्र नाराज झालेले आहेत. ते पक्षाचं ऐकताना दिसत नाहीयेत. त्यांनी तर उमेदवारी उद्या अर्ज भरणारच आहे देखील बोलले, त्यामुळे ते उद्या उमेदवारी अर्ज भरतात का, अपक्ष भरतात की काँग्रेस एबी फॉर्म देतं की मैत्रीपूर्ण लढत? राऊतांना त्या शब्दाविषयी आक्षेप आहे, पण राऊतांना तो शब्द कदाचित तो पुढे त्याच्यासमोर येणार असं शक्यता दिसते. तर सांगलीमध्ये आणखीन एक म्हणजे prakash shendge यावेळी रिंगणात आहेत. बहुजन पार्टी त्यांनी नवीनच पार्टी काढली, ते रिंगणात आहेत. आपल्याला माहिती आहे की पडळकर जेव्हा लढले होते वंचितकडून 3 लाख मतं घेतली होती, त्यातली बहुतांश मतं धनगर समाजाची होती. त्यामुळे prakash shendge धनगर समाजाची मतं लाखभर जरी घेत आहेत तर गणित सगळं सांगलीचं बिघडणार आहे. काय वाटतं?
एक्झॅक्टली. आणि प्रकाश शेंडगेंना वंचितनं पाठिंबा दिला आहे, ही सुद्धा बाब आहे.
तो वंचित असंही म्हणाले की विशाल पाटील लढत असले तर त्यांना देतात,
त्यांनाही देतोय. म्हणजे वंचित कोणाकोणाला पाठिंबा देते आणि किती उमेदवार बदलवतं.
त्यांना कोणीच देत नाही. पण पाठिंबा
<laughs> येस, तर सांगली इंटरेस्टिंग बनत आहे. आणि आजही रात्री नागपूरमध्ये सांगलीतले नेते हे काँग्रेसच्या नेत्यांना भेटायला गेलेले आहेत आणि त्यांचं तेच म्हणणं आहे की अजूनही विचार करा, सांगली काँग्रेसचा विचार करा. पण पुन्हा तेच की मोदी शहा ज्या पद्धतीनं त्यांची भाजप ही घराणेशाही आणि घराणेशाहीचे वारसदार असं नॅरेटिव्ह सेट करतंय, त्याला घेतल्यानंतर काँग्रेस आता सांगलीच्या बाबतीत किती आग्रही मातोश्रीकडे राहते. नाही तर सामना फिक्स आहे. चंद्रहार पाटील हे आता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत, जे ठाकरेंच्या शिवसेनेच्या मशालीचे उमेदवार आहेत. आणि दुसरीकडं विशाल पाटील हे अपक्ष राहण्याशिवाय त्यांना पर्याय नाही, जर का त्यांना निवडणूक लढवायची असेल तर. तर काँग्रेसला त्यांच्यावरती बंडखोरीची कारवाईसुद्धा करावी लागेल जर का ते अपक्ष म्हणून रिंगणात राहिले तर, बंडखोरी केली तर. प्लस संजय काका पाटील जे विद्यमान खासदार आहेत, ते लकी असतात नेहमी की त्यांच्या विरोधात विरोधकांची एकजूट नसते, मतविभाजन मोठ्या प्रमाणात होतं आणि त्याचा फायदा हा संजय काका पाटील यांना नेहमी भेटतो. म्हणजे मागची सुद्धा 2019ची निवडणूक जर का बघितली तर संजय काका पाटलांना 5,08,000 मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात विशाल पाटील जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार म्हणून स्वाभिमानीच्या चिन्हावरती उभे होते, त्यांना 44,000 इतकी मतं मिळाली. आणि तिसरे उमेदवार जे होते वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनाही 3 लाख मतं मिळाली होती. म्हणजे थोडक्यात काय, गोपीचंद पडळकर म्हणजेच वंचितला 3 लाख मतं जी मिळाली ती जो विनिंग डिफरन्स आहे संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यातला त्याच्यापेक्षा जास्त मतं ती होती. म्हणून मग जसं अश्विन म्हणतो की जर का prakash shendge शेवटपर्यंत रिंगणात राहिले तर धनगर मतं ही ते खेचू शकतात. पण माझं प्रिडिक्शन्स थोडं वेगळं असेल. विशाल पाटील यांची जी ज्याला म्हणूया ना, विशाल पाटील यांच्याविषयी जो प्रचार झाला आहे, त्यांची उमेदवारी नाही आहे, उमेदवारी आहे हाच प्रचार झाला आहे. म्हणजे संजय काका पाटील यामध्ये झाकोळले गेलेले आहेत, इतकी चर्चा विशाल पाटलांची झालेली आहे. आणि त्यामुळं असंही वाटतंय काहींना की विशाल पाटील जर का अपक्ष म्हणून रिंगणात राहिले तर ते निवडून येतील की काय, कारण त्यांच्याविषयीची सहानुभूती वाढेल. चंद्रहार पाटलांविषयी सहानुभूती नाही आहे, पण उद्धव ठाकरे मात्र अगदी जेरीस पेटले आहेत की त्यांना काही करून निवडून आणायचं आहे. यामध्ये आता संजय काका पाटील काय करतात की संजय काका पाटलांनाच या मतविभाजनाचा फायदा होईल, ते आता आपल्याला बघायचं आहे. आणि जे बलाबल आहे विधानसभेचं ते इंटरेस्टिंग आहे. 3 आमदार हे महायुतीचे आहेत, 2 आमदार हे महाविकास आघाडीचे आहे, एक जागा रिकामी आहे ते सुद्धा महायुतीचेच होते, शिवसेनेचे अनिल बाबर खानापूरचे, त्यांचं निधन झालं. तासगाव कवठे महांकाळमधनं सुमनताई पाटील, RR Patil यांच्या पत्नी, त्या आमदार आहेत ज्या शरद पवार गटाच्या आमदार आहेत. त्याचबरोबर पलूस कडेगावमधनं विश्वजित कदम जे विशाल पाटील यांच्यासाठी आग्रही आहेत त्यांच्या उमेदवारीसाठी किंवा ही जागा काँग्रेसनं स्वतःकडे घ्यावी सांगलीची यासाठी ते आमदार आहेत विश्वजित कदम. नंतर जतमध्ये काँग्रेसचेच विक्रमसिंह सावंत आमदार आहेत. मिरज जो राखीव मतदारसंघ आहे तिथं सुरेश खाडे हे भाजपचे आमदार आहेत, मंत्री आहेत. सांगली शहराचा जो भाग आहे तो जो मतदारसंघ आहे तिथं सुधीर गाडगीळ हे भाजपचे आमदार आहेत. तेव्हा हे जे पक्षीय बलाबल असलं, मी पुन्हा पुन्हा सांगतो, यावेळेसची निवडणूक आहे ना ही थोडी वेगळी आहे, जातीय समीकरणांवरती आली आहे. कोणी कितीही नाकारत असलं, राष्ट्रीय पक्ष खास करून की नाही, काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी म्हणताय की जातीय समीकरणांवर निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, महाराष्ट्राचा स्वाभिमान, अस्मिता हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. आणि दुसरीकडे महायुती आहे, भाजपसह तिन्ही पक्ष म्हणतायत की अबकी बार 400 पार आणि मोदींसाठी ही निवडणूक आहे, मोदींना पंतप्रधान तिसऱ्यांदा करायचं आहे म्हणून उमेदवार बघू नका, मोदींना मतदान करा असा त्यांचा आग्रह आहे. पण मला जे सांगायचं आहे ते हे आहे की ही निवडणूक काही वेगळी आहे.
ही निवडणूक महाराष्ट्राच्या बाबतीत काही वेगळं सांगू पाहतंय, त्याचं प्रत्यंतर निकालामध्ये नक्कीच दिसेल. आत्तापर्यंत मी काल परवाचा जो दौरा झाला माझा नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, तोपर्यंत मी म्हणत होतो की 50-50 किंवा 19-20 असं असेल, पण मला असं वाटतं की आत्ता ॲडव्हान्टेज जे महायुतीकडं होतं त्यांनी या गेल्या 20-25 दिवसाचा जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये गमावल्यासारखं झालेलं आहे. भाजप एकाएकी बॅकफूटवर का गेलाय महायुतीमध्ये, आक्रमक का नाही आहे? आणि भाजपचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रात येऊन जी भाषणं करतायत त्याचा खरंच त्यांना फायदा महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी होतोय का? त्याच त्याच गोष्टी सत्तांतराच्या जर का मोदी शहांच्या तोंडून येत असतील भाषणांमधून तर यातनं भाजप आणि महायुतीची मतं वाढणार आहेत का की नाही? लोकांना त्याच मेमरी लेनमध्ये ढकलायचं काम ही भाषणं वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून होतंय का? हा विचार, हे करेक्शन भाजप करेल का, हा माझा सवाल आहे.
नक्कीच माढा, सातारा, सांगली जो पट्टा आपण म्हणू शकतो काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा एकेकाळी होता, तर तिथे थोडंसं 50-50 झालं आहे. यावेळी मतदार तिथे पुन्हा जुन्या राष्ट्रवादीला, काँग्रेसला त्यांच्या संधी देतात नाही. हा जो काही वेढा पाडा आणि जो काही लढा सुरू आहे त्यात काही वेगळंच गणित समोर येतं आणि वेगळंच काही घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण एक पोलही घेतला होता की माढा आणि सातारा शरद पवारांच्या पक्षाला यश मिळेल का, कारण की तिथे त्यांचे उमेदवार आहेत. हो म्हणतायत 86% लोक, 11% लोक म्हणतायत की नाही, 3% लोकांना वाटतं सांगता येत नाही. हे पवारांना यश मिळेल असं अनेकांना वाटतं. तुमची बॉक्समध्ये सांगा.